शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 5 ऑगस्ट 2025. तर आज आपल्या नर्सरीला, बागेला आणि रोपं खरेदी करण्यासाठी परभणीवरून इथे काही शेतकरी आलेत. आपण त्यांच्याकडून प्रथम ओळख करून घेऊया आणि त्यांना इथं आज आल्यानंतर त्यांचा आजचा दिवसाचा प्रवास जो आहे तो त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काका नमस्कार. आपलं नाव सांगा. फक्त बोलताना थोडंसं मोठ्याने बोला म्हणजे.
बळीराम बप्पाजी घांडगे, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
बरं, दादा तुझं नाव?
विकास घाणगे, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
परभणी. आज तुम्ही परभणीवरून इथं आलाय.
हा.
हा, आपलं कॉन्टॅक्ट कसं झालं?
इंस्टाग्रामवर रील पाहिली आणि यूट्यूबला पण तुमचं चॅनल. हां.
इन्स्टा आणि युट्यूबला पण तुम्ही व्हिडिओ बघितले.
हां.
कधी, किती वर्षापासून व्हिडिओ बघताय?
4 वर्षापासून बघतो.
4 वर्षापासून व्हिडिओ बघताय.
हां.
मग आजपर्यंत त्यातून तुम्हाला काय काय गोष्टीची माहिती मिळाली?
भरपूर माहिती मिळाली. छाटणी कशी करायची, कल्टर कधी द्यायचं, खत व्यवस्थापन, पाणी, फवारणी.
बर. बरं, आता आपलं फोनवर कधी कॉन्टॅक्ट झालं?
फोनवर आपलं काल परवा झालं.
परवा झालं. त्याच्या अगोदर झालं काय?
हां. हां, त्याच्या अगोदर झालं होतं. एक महिन्यापूर्वी झालं.
बर, एक महिन्यापूर्वी झालं.
हां.
त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं होतं?
ते तुम्ही, मी म्हणलं होतं की रोप पोच मिळते का? तुम्ही म्हणले नाही, तिथं या प्रत्यक्ष माहिती हे घ्या.
हां.
तर ते इथं आल्याच्या नंतर तुम्ही भरपूर माहिती दिली. छाटणी कधी करायची, कशी करायची, किती वेळेस करायची. हां.
आता या किती किलोमीटरवर आला तुम्ही? अंतर किती भरलं?
आम्ही 300. 300.
300 किलोमीटरवर भरलं. काका, असं 300 किलोमीटर नाही उभं झालो असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, इथं येऊन फायदा झाला असं वाटतंय आता.
फायदा झाला काय? कोणत्या गोष्टीचा फायदा झाला?
आता इथं आम्हाला मग बरीच माहिती मिळाली की आम्ही नवीन बागायतदार आहेत ना.
बर.
गेल्या वर्षी आम्ही लावलेत काही रोपं, पण त्यात आम्हाला त्याच्यात आम्हाला थोडी भेसळ मिळाली त्या रोपामध्ये.
हा, मग अशी ते चांगलं तर होतो. किती रोपं लावली तुम्ही?
आम्ही 600 रोपं लावले ते गेल्या वर्षी, म्हणजे 2 वर्ष झालं लावलेली.
बर,
पण आम्ही केसर म्हणून आणला आणि ते दुसरा निघाला आंबा, तर म्हणजे दशेरी आंबा निघाला,
2 वर्ष झालं. दशेरी म्हणजे केशर म्हणून आणले 600 रोपांनी ते
हां.
दशेरी निघाली.
दशेरी निघाले.
निघाल.
तर मग गॅरंटीसाठी आम्ही इथपर्यंत आलो.
बर बर.
तुमच्या यूट्यूब चॅनलचे हे व्हिडिओ पाहून खात्रीने रोप मिळतील म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
हा, मग आता इथं आल्यानंतर आता तुम्ही रोपं घेतले, 650 रोपं घेतले तुम्ही, तुमच्या मनात कुठेतरी थोडं थोडं आहे का शंका किंवा आपल्याला बाबा आज ह्या वेळेस पण भेसळ मिळू शकते वगैरे असं काय?
इथं आल्यानंतर आम्हाला खात्री, हां हां नाही नाही नाही, आता पाहून तुमचे मातृवृक्ष पाहून इथे येऊन वाटतं ओरिजिनल बाग आहे, त्यामुळेच आम्ही खरेदी केलेली.
बर बर. आता इथून किती वाजता तुम्ही आलता इथं?
इथं आम्ही आलो की 1 वाजता.
आता 1 वाजता आला. आता वाजले किती?
हां
6 वाजले.
आज बरोबर 6 वाजले. म्हणजे गेले 5 तास तुम्ही इथं आहे.
हां हां.
हा.
मग इथं 5 तासात तुम्हाला काय काय गोष्टी माहीत झाल्या?
भरपूर तुमचे बाग बघण्यात आली पूर्ण नर्सरी तुमची बघण्यात आली, ते दाखवली तुम्ही, माहिती दिली पूर्ण.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
खत व्यवस्थापन हे ते सगळं दिलं पण आम्हाला.
खत व्यवस्थापन. बर.
हां.
हा.
आळवणी, कल्चर कधी द्यायचं, फवारण्या कधी पण
बर. हम्म.
फवारण्या कधी करायच्या आणि त्या कुठे तुम्हाला फक्त तोंडी सांगितल्या की कसं सांगितल्या?
लागवड कशी करायची? हां. हा.
नाही नाही, प्रत्यक्ष करून दाखवलं
नाही नाही, प्रत्यक्ष जाऊन.
प्लॉटवर जाऊन.
प्लॉटवर.
म्हणजे बऱ्याच वेळा कसं असते, नुसतं ते जे मास्तरकी करणारे असतात ते सांगतात किंवा औषध दुकानदार असतात ते औषध लिहून देतात की बाबा 10 दिवसाला फवारणी करा, 15 दिवसाला करा, महिन्यात नाही करा, आमुशाला करा, पौर्णिमाला करा.
हां.
पण ती फवारणी का करायची ते जर तुम्हाला ओळखता आलं तर तुम्ही ठरवू शकता बाबा आपल्याला फवारणीची गरज आहे की नाही.
हां.
हम्म.
मग आता तुम्ही ओळखू शकता बाबा तुमच्या बागेत फवारणीची गरज आहे की नाही ते.
ओळखतो.
हो.
आता प्रत्यक्ष तुम्ही माहिती दिल्यावर आम्ही ते प्लॉटवर जाऊन पाहिलं ना,
हम्म.
हा
असे पान असलं अशी फवारणी करा, ते पान असलं अशी फवारणी करा.
हा, म्हणजे रोग ओळखायला तुम्हाला शिकवले.
हां हां.
बरं, आणि ह्याच गोष्टी फोनवर झाल्या असत्या का?
नाही नाही, फोनवर नसून जा.
झाल्या. म्हणजे आज जवळजवळ तुम्ही आता 300 किलोमीटर इथं आलाय,
हां.
हम्म.
आमच्या विश्वास दाखवून आज तुम्ही जवळ 650 रोपाची आता लागवड करताय, त्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा.
हां.
आणि तुम्ही आता जुन्या बागेला पण आपल्याला कल्टरची पण खरेदी
हा.
हो.
केली. हो.
केली, आता त्या कल्टर त्याला किती किती जागा घालायचं, कसं घालायचं त्याची माहिती कळाली का तुम्हाला?
हो, कळालं.
ह्याच्या अगोदर अशी कोणी तुम्हाला माहिती दिली होती का?
नाही ना.
आम्ही स्वतःच्या मनानंच करणार त्यांचं.
हम्म.
बरं बरं बरं.
असं.
म्हणजे तुम्ही आता सगळं आमचं फिरून बघितलं सकाळपासून, सगळ्या आमच्या लहान मीडियम मोठ्या सगळ्या बागा पण बघितले,
टोटल बाग.
हो.
त्यात केलेलं व्यवस्थापन बघितले, आणि ते तुम्ही आता तुम्ही जर व्यवस्थापन आणि आमचं व्यवस्थापन त्यात काय फरक वाटला तुम्हाला?
हम्म. हा, भरपूर फरक आहे आले.
आमचा खर्च जास्त होऊ लागला व्यवस्थापनामुळे.
हम्म.
बर.
आता तुमचं पाहिल्यावर आम्हाला वाटतं आता खुरपण नाही, काहीच नाही, नुसतं मल्चिंग करायचं आणि पाणी सोडायचं आणि खुरपणाचा खर्च वाचायला.
हा हा हा.
आम्ही खुरपणात पैसे जास्त घालत होतो.
खुरपणात जास्त पैसे काढतो आणि ते कधी तुम्हाला कळालं की तुम्ही बघताय
हा.
हा.
हां, इथं पाहिल्यावर.
बाबा नुसती बाग स्वच्छ ठेवून काय उपयोग नाही, जे गरजेचं आहे ते केलं पाहिजे,
ओके. हां. हां.
हम्म.
कधी गरजेचं आहे त्यावेळेस केलं पाहिजे.
हां.
ह्या गोष्टी तुम्हाला कळायला.
हो, कळालं.
तर आमच्या विश्वास दाखवून तुम्ही एवढं लांबून इथं आलाय, रोपं घेतलेत, सगळं आमच्याने गायडन्स घेतलंय, तुम्ही जे आता प्लॉट करताय त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचा प्लॉट नक्की आपण यशस्वी करू.
हां. Thank you.
आणि आज जसं फक्त तुम्ही आता सुरुवातीचा व्हिडिओ घेतोय आपण
हो.
हां.
प्रवासाचा, अजून 2-4 वर्षांनी ज्यावेळेस आपली कधी भेट होईल, आम्ही कधी तिकडे येऊ किंवा तुम्ही आमच्याकडे याल, त्यावेळेस तुमचा सक्सेस झालेला प्लॉटचा व्हिडिओ नक्की आपण लोकांपर्यंत पाठवू.
हो.
धन्यवाद.
हां.
धन्यवाद.